त्या रात्री जंगलाच्या त्या अंधारात मला तिचा श्वास जवळून ऐकू येत होता. पांढऱ्या साडीतली ती आकृती जेव्हा माझ्याकडे वळली तेव्हा मी समजलो, आजोबांच्या त्या सगळ्या कहाण्या, कोरिवी दय्यमूच्या त्या भयानक गोष्टी या सर्व खऱ्या होत्या. आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या जीवनातील सर्वात भयानक प्रसंगाबद्दल. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी सांगणार आहे एक अशी कथा जे मुख्यतः तेलंगणा आणि महाराष्ट्र तेलंगणा सीमावर्ती भागामध्ये प्रचलित आहे. ही कथा आहे कोरिवी देयम्मूबद्दल, एक अशी आत्मा जी रात्रीच्या वेळी जंगलात भटकत असते. सुरुवातीलाच मी धन्यवाद देऊ इच्छिते माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना जे नेहमी माझ्या कथा ऐकतात आणि सपोर्ट करतात. आणि ज्या मित्रांनी आजपर्यंत सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना विनंती आहे की तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब बटन दाबून माझ्या या कथांना सपोर्ट करा. चला तर मग प्रारंभ करूया आजच्या कथेला. माझं नाव अमित. मी यवतमाळला माझ्या आईवडिलांसोबत राहतो. माझी आई तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमेवर वसलेल्या देवतपल्ली गावातून आहे. आमच्या कुटुंबात सगळ्यात जास्त जवळचं नातं माझं आणि माझ्या आजोबांचं होतं. आजोबा म्हणजे माझ्या आईचे वडील. लहानपणापासूनच मला त्यांच्याकडून गोष्टी ऐकायला खूप आवडायचं. त्यातल्या काही गोष्टी मजेशीर असायच्या, पण काही गोष्टी मात्र भीतीदायक असायच्या. त्यातली सर्वात भयंकर गोष्ट होती कोरिवी देयम्मूची. आजोबा म्हणायचे, अमित, कोरिवी देयम्मू ही एक अशी स्त्री आहे जिच्या इच्छा पूर्ण झाल्या नाही ती रात्रीच्या वेळी जंगलात भटकत असते आणि नेहमी पांढरी साडी नेसलेली असते. देवतपल्लीच्या वनाच्या बाहेर एक मारुती मंदिर आहे. हनुमाप्पा आपल्या गावाचं रक्षण करतात आणि कोरिवी देयम्मूला गावात येऊ देत नाहीत. सुरुवातीला मला या गोष्टी फक्त कल्पना वाटायच्या. माझ्या मनात सतत हा विचार यायचा की आजोबा फक्त मला घाबरवण्यासाठी या गोष्टी सांगतात, जेणेकरून मी रात्री एकटा बाहेर जाऊ नये. पण मला काय माहीत होतं की एक दिवस मला स्वतःलाच या गोष्टीची सत्यता पडताळून पाहावी लागेल. 12वी परीक्षा संपल्यानंतर मी आजोबांना भेटायचं ठरवलं. त्यांनी सांगितलेल्या कहाण्या आणि आठवणींनी भरलेलं ते देवतपल्ली गाव मला नेहमीच आकर्षित करायचं. मी फोनवरून आजोबांना कळवलं की मी येणार आहे. त्यांना खूप आनंद झाला. अरे अमित, नक्की ये, पण एक लक्षात ठेव, सूर्य मावळल्यानंतर निमगाव ते देवतपल्लीचा प्रवास कधीही करू नकोस. तो जंगलाचा रस्ता आहे आणि रात्रीच्या वेळी तिथे. आजोबांचे शब्द अर्धवट राहिले, पण मला त्यांचा अर्थ कळला. मी त्यांना आश्वासन दिलं की मी दिवसा पोचेन. माझी योजना सकाळी 10 वाजता निघायची होती, जेणेकरून मी अंधार पडण्यापूर्वी ते पोचू शकेन. निमगावपर्यंत बसने जायचं आणि तिथून देवतपल्लीपर्यंत 6 किलोमीटर चालत, अशी माझी योजना होती. मी प्रवासाची तयारी केली. माझ्या बॅगेत कपडे, काही खाद्यपदार्थ, मोबाईलचा चार्जर, एक छोटी टॉर्च ठेवली. मी कधीही त्या भागात एकटा गेलो नव्हतो, पण मला आजोबांकडे जाण्याची इतकी उत्सुकता होती की मला कसलीही भीती वाटत नव्हती. त्यावेळी मला काय माहीत होतं की पुढील काही तासात माझं आयुष्य कायमचं बदलून जाणार आहे. आणि आजोबांच्या त्या कोरिवी देय्यमूच्या कहाण्या, त्या केवळ कहाण्या नव्हत्या. त्या दिवशी सकाळी मी लवकर उठलो आणि आवरून तयार झालो. यवतमाळहून देवतपल्लीला जाण्यासाठी मला आधी निमगावला जावं लागणार होतं. सकाळी 10 वाजता मी बस पकडली. माझ्या मनात एकच विचार होता, आजोबांना भेटायचं. किती दिवस झाले होते त्यांना भेटून. त्यांच्या त्या कहाण्या, त्यांचे अनुभव आणि त्यांच्या त्या अनोख्या गोष्टींचा अंदाज सगळंच मला आठवत होतं. बस सुरू झाली आणि माझा प्रवास चालू झाला. खिडकीच्या बाहेर पाहत मी विचारात हरवलो. आमचा प्रदेश हळूहळू मागे पडत होता आणि प्रवास सुरळीत चालला होता. प्रवासात मी थोडा वेळ झोपलो सुद्धा. दुपारी बस एका छोट्या गावात थांबली, जिथे आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. मी बसमधल्या काही प्रवाशांशी गप्पा मारल्या. त्यातले एक आजोबा मला म्हणाले, "मुला, तू देवतपल्लीला जातोयस? तिथपर्यंत जाणारी शेवटची बस 5 वाजता निमगावहून निघते. त्यानंतर तुला पायी जावं लागेल." मी त्यांना सांगितलं की मी जंगलातून चालत जाण्याची तयारी केली आहे. त्यावर ते आजोबा थोडेसे चिंतित झाले. पण रात्री तो रस्ता धोकादायक असतो. अंधारात वाट शोधणं कठीण जातं आणि त्या वनात. त्यांचं वाक्य अपूर्ण राहिलं. मला समजलं ते काय म्हणू इच्छित होते. पण मी त्यांना आश्वासन दिलं की मी निमगावला दिवस असतानाच पोचेन. आमची बस पुढे निघाली, पण तेवढ्यात एक अनपेक्षित प्रसंग घडला. अचानक बसचा टायर पंक्चर झाला आणि आम्ही सर्व प्रवासी रस्त्याच्या कडेला उतरलो. ड्रायव्हरने सांगितलं की टायर बदलायला किमान 2 तास तरी लागतील. माझ्या मनात चिंता वाढू लागली. सूर्य आता पश्चिमेकडे कलू लागला होता. मला माहीत होतं की आता सूर्यास्तापूर्वी निमगावला पोचणं अगदी अशक्य होईल. जवळपास 4 तासांनी म्हणजे संध्याकाळी 7 वाजता आमची बस पुन्हा सुरू झाली. आता मी खूप चिंतित होतो. आजोबांचे शब्द माझ्या कानात घुमत होते, "अमित, रात्री त्या जंगलातून प्रवास करू नकोस." जेव्हा आम्ही निमगावला पोचलो तेव्हा घड्याळात रात्रीचे 10 वाजले होते. अंधार दाट झाला होता.
बसमधील कंडक्टर मला म्हणाला, बाळा, इथेच रात्र काढावी लागेल, आता पुढे गाडी नाही. मी त्या गावात एका छोट्या हॉटेलमध्ये रात्र काढण्याचा विचार केला, पण माझ्या मनात एकच विचित्र भावना येत होती, आजोबांची काळजी. ते नक्की माझी वाट पाहत असतील. मी फोन लावण्याचाही प्रयत्न केला, पण त्या क्षेत्रात सिग्नल नव्हते. शेवटी सगळे धोके जाणूनही मी देवतपल्लीला जाण्याचा निर्णय घेतला. 10 किलोमीटर अंतर. मला वाटलं की जास्तीत जास्त 1.5 तास लागेल. मी माझ्या मोबाईलची टॉर्च चालू केली आणि जंगलाच्या पायवाटेवर चालू लागलो. सुरुवातीला सगळं ठीक होतं. मी त्या पायवाट्याने चालत असताना आजूबाजूच्या झाडांच्या सावल्या विचित्र आकार धारण करत होत्या. वातावरणात एक विलक्षण शांतता पसरली होती. फक्त झाडांच्या पानांचा सळसळण्याचा आवाज आणि दूरवरून येणारा किड्यांचा आवाज, या व्यतिरिक्त सर्वत्र भयान शांतता होती. जशी जशी रात्र वाढत गेली तसतशी जंगलाची निबिडता वाढत गेली. झाडांची दाटी इतकी वाढली की आकाशातील चंद्र आणि तारेसुद्धा दिसेनासे झाले. अचानक माझ्या मोबाईलचा स्क्रीन फ्लॅश करू लागला, बॅटरी लो, आणि काही क्षणातच मोबाईलही बंद पडला. एकदम अंधार. माझ्या डोळ्यासमोर काहीच दिसत नव्हतं. मी थांबलो आणि माझे डोळे त्या अंधाराशी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. हळूहळू मला अस्पष्ट आकार दिसू लागले. मी पुढे चालू लागलो, पण माझी पावले अनिश्चित होती. माझ्या मनात भीतीने घर केलं होतं, पण मी पुढे जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्याच क्षणी माझ्या कानावर एक आवाज पडला. कुणीतरी जोरजोरात श्वास घेत होता. तो आवाज दूरवरून येत नव्हता, तो अगदी जवळून येत होता. तो श्वास, त्याचा आवाज अधिकाधिक स्पष्ट होत गेला. माझ्या छातीत धडधड वाढली. मी स्तब्ध उभा राहिलो, कुठलीही हालचाल न करता. माझे डोळे त्या अंधारात शोधू लागले की तो आवाज कुठून येत होता. अचानक डाव्या बाजूला एका प्राचीन वडाच्या झाडाखाली मला काहीतरी पांढरं दिसलं. प्रथम मला वाटलं की ते फक्त एक धुकं आणि कुठल्या तरी फुलाचं झाड असावं. पण जशी माझी नजर त्यावर स्थिरावली, मला समजलं की एक आकृती होती. एका स्त्रीची आकृती. पांढऱ्या साडीतली ती स्त्री वडाच्या झाडाखाली बसली होती. तिचा चेहरा मला स्पष्टपणे दिसत नव्हता, पण तिच्या शरीरातून एक विचित्र प्रकाश निघत होता. तिचे केस मोकळे होते, अंगावर पसरलेले, आणि तिचे डोळे, अरे देवा, तिचे डोळे चमकत होते. आजोबांच्या कहाण्यातली ती कोरिवी देय्यमू माझ्यासमोर साकार झाली होती. माझं रक्त गोठल्यासारखं झालं. ती माझ्याकडे बघू लागली आणि हळूहळू उठू लागली. तिचे हात माझ्या दिशेने पसरले आणि मी धावू लागलो. माझे पाय आपोआप चालू लागले. कुठे जायचं हे माहीत नसतानाही मी अंधारात पुढे धावत धावत होतो. झाडांच्या फांद्या, खडक आणि खड्डे यांच्यातून मार्ग काढत होतो. माझ्या मागून पावलांचा आवाज येत होता. ती ती माझ्या मागे येत होती. माझ्यासोबत ये. तिचा आवाज माझ्या कानात घुमला. एक मोहक पण भयंकर आवाज. आजोबांची कहाणी मला आठवली.
त्यांनी सांगितलं होतं की कोरिवी देय्यमू तुम्हाला बोलावेल आणि तिला फक्त एकच उत्तर द्यायचं. मी श्वास रोखून जोरात ओरडलो, उद्या येईन. मी पाठीमागे न बघता पुढे धावत राहिलो. झाडांवर आपटत पडत पुन्हा उठत मी पळत राहिलो. पण तिचा पाठलाग थांबला नाही. माझ्यासोबत ये, पुन्हा तोच आवाज. आणि आता तो अधिक जवळून येत होता. उद्या येईन, मी पुन्हा उत्तरलो. माझ्या आवाजात भीती दाटली होती. मी पळत असतानाच मला माझ्या खांद्यावर एक स्पर्श जाणवला. एक थंडगार हात. माझं अंग शहारलं. माझ्या खांद्यावर तिचा हात. ती माझ्याजवळ होती. माझ्यासोबत ये. तिचा आवाज आता माझ्या कानाशी होता. तिचा श्वास माझ्या मानेवर जाणवत होता. उद्या येईन, मी पुन्हा म्हणालो. माझ्या आवाजात दृढता आणण्याचा प्रयत्न करत. माझ्या डोक्यात एकच विचार होता, पळत राहायचं, मागे वळून बघायचं नाही. आजोबांनी सांगितलेल्या सूचना मी अक्षरशः पाळत होतो. तिने पुन्हा पुन्हा माझे खांदे, माझा हात पकडण्याचा प्रयत्न केला, पण मी तिच्या विनंतीला दाद दिली नाही. फक्त उद्या येईन हेच उत्तर देत राहिलो. ती वेळ मी अशा अवस्थेत पळत होतो हे मला माहीत नाही. माझे पाय दुखू लागले होते. श्वास घेणंही कठीण होत होतं. पण मी थांबलो नाही. अचानक अचानक दूरवरून एक आवाज ऐकू आला. एका घंटेचा आवाज. माझं हृदय आशेने भरून गेलं. मंदिराची घंटा, देवतपल्लीचं मारुती मंदिर. मी त्या आवाजाच्या दिशेने धावू लागलो. घंटेचा आवाज जसजसा जवळ येत गेला तस तशी माझी आशा वाढत गेली. आता मला जंगलाच्या पलीकडे दिवे दिसू लागले होते. देवतपल्ली गावाचे दिवे. मी आणखी जोरात धावू लागलो. माझ्यासोबत ये. तिचा आवाज आता दूर होत चालला होता. पण मी अजूनही थांबलो नाही. उद्या येईन, मी शेवटचं उत्तर दिलं आणि मारुतीच्या मंदिराच्या दिशेने पळत राहिलो. मंदिराच्या पायऱ्या दिसू लागल्या. त्या पायऱ्यांवर एक आकृती उभी होती. एक वृद्ध माणसाची आकृती, जो घंटा वाजवत होता. माझे आजोबा. त्यांना पाहताच माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी जोरात त्यांच्या नावाने हाक मारली. आजोबा, मी ओरडलो. माझा आवाज थरथरत होता. आजोबा वळले. त्यांच्या चेहऱ्यावर एक क्षण आश्चर्य आणि मग समाधान दिसलं. ते घंटा वाजवणं थांबवून माझ्याकडे धावले. अमित, तू आलास, पण अंधारात जंगलातून. त्यांच्या आवाजात काळजी होती. मी त्यांना मिठी मारली. माझे पाय अजूनही थरथरत होते. आजोबा, ती ती खरंच आहे. कोरिवी देय्यमू. मी तिला पाहिलं. तिने माझा पाठलाग केला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आजोबांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला. शांत हो बाळा, शांत हो. तू सुरक्षित आहेस. हनुमाप्पाच्या मंदिरात आहेस. मी श्वास सावरत त्यांना विचारलं, पण आजोबा, तुम्ही इतक्या रात्री इथे मंदिरात काय करत होता? आजोबांनी दीर्घ श्वास घेतला. जेव्हा तू फोन केलास की तू येणार आहेस, मला माहीत होतं की तू दिवसाच्या उजेडात पोचशील. पण जेव्हा संध्याकाळ झाली आणि तू आला नाहीस, मला चिंता वाटू लागली. मी गावातल्या लोकांना विचारलं, पण कुणालाही काही माहीत नव्हतं. मग मी इथे आलो, हनुमाप्पाच्या मंदिरात, तुझ्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करायला. मी आजोबांचे हात पकडले. आजोबा, तुम्ही मला सांगितलेल्या कोरिवी देय्यमू कहाण्या खऱ्या होत्या. आजोबांनी माझ्याकडे गंभीरपणे पाहिलं. होय बाळा, त्या खऱ्या आहेत. आपल्या वाटेने चालताना आपल्याला अदृश्य शक्तींचा सामना करावा लागतो. म्हणूनच मी नेहमी सांगतो की रात्री जंगलातून प्रवास करू नको. आजोबांनी मंदिराच्या दिशेने हात करत सांगितलं, मारुती, ज्याला आपण हनुमाप्पा म्हणतो, तोच आपल्या गावाचं रक्षण करतो. पुरातन काळी जेव्हा कोरिवी देय्यमू सारख्या आत्म्याने जीवितांना त्रास द्यायला सुरुवात केली, तेव्हा हनुमाप्पाने एक निर्णय घेतला. आजोबा पुढे सांगू लागले, हनुमाप्पाला त्या आत्म्यांच्या वेदनेची जाणीव होती. त्यांच्या अपूर्ण इच्छांमुळे त्या या पृथ्वीवर अडकून पडल्या होत्या. म्हणूनच हनुमाप्पाने त्यांना आदेश दिला, त्या कुठेही भटकू शकतात, रानावनात, नदीकाठी, तळ्याकाठी, पण ज्या गावात हनुमाप्पाचं मंदिर आहे तिथे त्या प्रवेश करू शकत नाहीत. मी मंदिराच्या मूर्तीकडे पाहिलं. हनुमाप्पा, आमचा संरक्षक, त्याच्यामुळेच मी आज सुरक्षित होतो. त्या रात्री आम्ही घरी परतलो. आजी आमची वाट पाहत होती. तिने माझ्यासाठी जेवण तयार ठेवलं होतं, पण मला भूक नव्हती. माझ्या डोक्यात अजूनही त्या पांढऱ्या साडीतल्या आकृतीचं, तिच्या आवाजाचं, तिच्या स्पर्शाचं भय घर करून होतं. त्या रात्रीनंतर मी कधीही रात्री एकटा प्रवास केला नाही. आजोबांच्या कहाण्याकडे मी आता वेगळ्या नजरेने पाहतो. त्या केवळ कहाण्या नव्हत्या, ते इशारे होते, जीवनातील धडे होते. जेव्हा कधी मी देवतपल्लीला जातो, तेव्हा मारुती मंदिरात जाऊन हनुमाप्पाचे आभार मानतो. त्याच्याशिवाय मी त्या रात्री कदाचित परत आलो नसतो. या जगात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या समजण्याच्या पलीकडे आहेत. काही शक्ती अदृश्य असतात, पण त्यांचे अस्तित्व नाकारता येत नाही. आजोबांनी मला शिकवलं की श्रद्धा आणि विश्वास हे या अदृश्य शक्तीपासून वाचण्याचे सर्वात मोठे शस्त्र आहे. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हो, लक्षात ठेवा, रात्रीच्या वेळी जंगलातून प्रवास करू नका, कारण कदाचित तिथे कोणीतरी तुमची वाट पाहत असेल. तर ही होती कोरिवी देय्यमूची bhaykatha. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत जय हनुमान.